भाऊ बहिणींमधील अतूट प्रेम आणि विश्वासाचे प्रतीक मानले जाणारे रक्षाबंधन यावेळी खास तेव्हा बनले जेव्हा ऐरोलीच्या महिला सामाजिक कार्यकर्त्यांनी नारळी पौर्णिमेला रबाळे वाहतूक पोलीस चौकीत तैनात असलेल्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांना राखी बांधली. दररोज स्वतःच्या जीवाची पर्वा न करता वर्दळीच्या रस्त्यांवर आणि चौकात तैनात असलेले वाहतूक पोलीस जबाबदारीने आपली भूमिका बजावतात, जेणेकरून आपण आपल्या गंतव्यस्थानावर सुरक्षितपणे पोहोचू शकू. अशा परिस्थितीत या वाहतूक पोलिसांप्रती आपली नैतिक जबाबदारी पार पाडत सामाजिक कार्यकर्त्या जया औरादे आणि एका लहान मुलीसह अनेक महिलांनी वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांना राखी बांधली आणि त्यांच्या संरक्षणाची कामना केली.
रक्षाबंधन हा एक पवित्र सण आहे. ह्या दिवशी बहीण भावाला राखी बांधते. भाऊ बहिणीला वचन देतो की मी तुझी रक्षा करत राहणार. ह्याचप्रमाणे पोलीस अंकल आपली मदत करतात, म्हणून मी त्यांना राखी बांधायला आली आहे. कारण पोलीस अंकल आहेत म्हणून आपण सुरक्षित आहोत. पोलीस अंकलसाठी सॅल्यूट. जय हिंद.
कारण पहिला रक्षाबंधनचं आम्हाला महत्वाचं वाटतं की सगळ्यात आम्ही पोलीस ट्रॅफिकवाल्यांना त्यांनी आमची रक्षा करतात. एक तर सणवार असू दे, कुठले असू दे, त्यांनी न हे करताय आज आपल्या पूर्ण समाजाची सेवा करतात. त्यामुळे आज आम्ही सगळे चौदा सर्व महिलांनी आज ट्रॅफिक पोलिसांना रक्षाबंधनाची आज अं, कार्यक्रम इथे आम्ही ठेवला.
पण आम्ही प्रथम प्राधान्य आप- सर्वसामान्य नागरिकांना देतो. आम्ही आमच्या जीवाची पर्वा करत नाही ह्या गोष्टीला आणि इथून पुढेही करणार नाही. आम्ही पूर्ण वेळ आमचा पूर्ण जी ड्युटी आहे ती पूर्ण समाजासाठीच करणार. काही थोडं चलन करत असेल, हे करत असेल, कुणाला वाईट वाटत असेल, पण एक मुंबईतला प्रकार घडला, सीट बेल्ट लावला नाही म्हणून चलन केलं, दहा पंधरा मिनिटात पुढे जाऊन त्यांचा अपघात झाला, सीट बेल्टमुळे ते बचावले गेले, हे पण उदाहरण आहेत. पण आम्ही नेहमीच नागरिकांना सांगू की नियम पाळा, नियम पाळल्याने तुमचाच फायदा आहे किंवा तुमच्याच हे आहेत, कारण घरी तुमचं कोण ना कोणतरी बहीण, आई, वडील वाट बघत असतात. नियम पाळल्याने तुमच्याच आहे आणि आम्ही तुमच्यासाठीच आहोत. आम्ही रस्त्यावरती कुणाला पनिशमेंट करण्यासाठी किंवा नाहक त्रास देण्यासाठी नाही, आम्ही तुमच्यासाठीच आहोत.
की नियम पाळा फक्त.
आहे आणि आज.
रामकृष्ण हरी. आपल्या संप्रदायाच्या नियमाप्रमाणे रामकृष्ण हरी सगळ्यांना. आज रक्षाबंधनच्या अं, याच्याप्रमाणे आज आपण ट्रॅफिक पोलीस या बंधूंना आज राखी बांधण्याचा कार्यक्रम केला इथं आणि ते आज भाग्य म्हणजे आम्हाला औरादे ताईंमुळं आम्हाला लाभलेले आहे. कारण पोलीस लोक हे सतत म्हणजे समाजाची काळजी घेतात आणि सतत समाजाचं रक्षण करत असतात. तशा आमच्या औरादे मॅडम सुद्धा पूर्ण म्हणजे समाजसेविकेचं काम करतात. जिथं कोण त्यांना बोलवल तिथं त्या अगदी म्हणजे सहजपणे हजर राहतात आणि आम्हाला सुद्धा सगळ्यांना त्यांची खूप म्हणजे खूप मदत होती. आणि आज रक्षाबंधन आज आम्हाला त्यांच्यामुळंच हा हे आज सौभाग्य प्राप्त झालं का पोलीस बंधूंना आम्हाला राखी बांधण्याची संधी मिळाली. आणि असंच आमच्याकडनं सतत म्हणजे त्यांच्या संगतीनं समाजकार्य घडत राहो, त्याकरता त्यांच्याबरोबर आमच्याकडून सुद्धा ती सेवा घडावी अशी मी प्रार्थना करते आणि माझं थोडंसं बोलणं थांबवते. जय महाराष्ट्र, जय भारत.